BHANDARKAVATHE येथील श्री महासिद्ध देवाच्या मूक भाकणुकीस हजारो शेतकरी जमले. यंदा ज्वारी आणि कापूस पीक उदंड येण्याचे संकेत मिळाले आहेत.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील भंडारकवठे येथील ग्रामदैवत श्री महासिद्ध देवाची यात्रा ही महाराष्ट्र कर्नाटक राज्यात शेतीविषयक भाकणुकीसाठी अत्यंत प्रसिद्ध आहे. तसंच यंदाच्या पीक पाण्याचा अंदाज शेतकरी याच भाकणुकीतून घेऊन येणाऱ्या वर्षात पिकांची पेरणी करतात. भाकणूक पाहण्यासाठी महाराष्ट्र कर्नाटकातील शेतकरी हजारोंच्या संख्येनं एकत्र आल्यानं मोठी गर्दी झाली होती. मूक भाकणूक करणाऱ्या पुजाऱ्यांनी भरपूर कापूस आणला. तसंच ज्वारीचा कडबा खांद्यावर घेऊन येताना त्यांना ओझं झालं. यावरून कापूस आणि ज्वारीचं पीक उदंड येण्याचे संकेत मिळाले. मंदिराचे पुजारी कांतू पुजारी, महासिद्ध वडियार, महादेव पुजारी यांनी भाकणुकीची सुरुवात केली. प्रारंभी मानकरी कुंभार यांच्या घरातून मातीचं भांडं आणण्यात आलं. त्यानंतर देवाचे मानकरी विठ्ठल पाटील यांच्या वाड्यातून भरपूर कापूस आणला गेला. तेव्हा पुजारी यांच्या हातातील उघडा कापूस पाहून उपस्थित भाविक शेतकऱ्यांनी टाळ्या वाजवून आनंद व्यक्त केला. त्यानंतर भीमा नदीवरून पाणी आणण्यात आलं. हे पाणी घेऊन येताना कावळा आकाशात दिसला नाही. निवर्ती सत्यावरील ज्वारीचा कडबा घेऊन येताना ओझं दोन वेळा थांबून खांद्यावर कडबा आणला. तर मंदिराच्या उंच पायऱ्या चढून आतमध्ये जाताना मोठ्या दरवाजाला कडबा अडला. यंदा कापूस आणि ज्वारीचं पीक उदंड येण्याचे संकेत मिळाले. यात्रेमध्ये जमलेल्या भाविकांसाठी महाप्रसादाची सोय करण्यात आली होती. भंडारकवठे गावातील सामाजिक संघटना, स्वयंसेवी संस्था, राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी भाविकांसाठी महाप्रसादाची व्यवस्था केली होती.